मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत टोकन यंत्राचं. टोकन यंत्राचं आपलं सध्या असतं ते 6 इंचावरती पेर असते. 6 इंचापासून आपल्याला 9 इंच करता येतं, 8 इंच करता येतं, 9 इंच करता येतं, 9 इंचापासून 12 इंच करता येतं. मग मित्रांनो हे 12 इंचापासून 18 इंच पण करता येतं. मग त्याच्यात 2 फुटावर म्हणजे 24 इंचावर पण करता येतं. मग आता 12 इंच कसं करायचं हे भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की 12 इंच कसं करायचं आम्हाला लक्षात येत नाहीये. मग त्याबद्दल मी एक आज थोडासा छोटासा ब्लॉग बनवत आहे, तर तुम्ही पूर्णपणे सविस्तर पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आज आपण 6 इंचापासून 12 इंच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मित्रांनो हे जे सोबत येणारं जे सामान आहे याच्यावरती 6 नंबर, 7 नंबर, 2 नंबर, 1 नंबर असं येतं मित्रांनो. मग हे आपण हे पहिल्याचं जे अंतर 6 इंचाचं आणि आपण दुसरी एक 6 नंबरची प्लेट टाकणार आहोत मित्रांनो. 6 नंबर, 6 प्लस 6 12 इंच होणार आहे. तर आपण तेच पाहू आपण कसं आपल्याला करता येणार आहे ते. हे पहा मित्रांनो, हे टोकन यंत्र, हे आहे टोकन यंत्र स्टॅनिश कंपनीचं. आणि हे स्टॅनिश कंपनीपाशी काही नाहीये, प्रत्येक कंपनीचं सेम राहतं. मग आपलं तुम्ही म्हणताल स्टॅनिश फक्त सांगितलं, मग बाकी इतर कंपनीचं सांगितलं नाही. तर प्रत्येक कंपनीचं कसंही तुम्ही वापरा, कोणतीही कंपनी वापरा, त्या कंपनीचं सेम असतं, काही बदल नसतो. तर आता हा एक बाण आहे, हा तुम्हाला ॲरो दिसत आहे, हे हा एक ॲरो आणि इकडला एक ॲरो. हे पहा मित्रांनो, हे 2 ॲरो. ह्या ॲरोच्या वरचा नट आपल्याला खोलायचा आहे अगोदर. ह्या ॲरोच्या वर 2 नट असतात. हे नट खोलून घेतले आपण. हे नट खोलले मित्रांनो की पूर्ण ऑटोमॅटिक हे फक्त वर उचललं की ते क्लिप निघून जाणार आहे. मग आता आपल्याला हे बाकीच्या क्लिपा काढायच्यात. तर बाकीच्या क्लिपा आपल्याला काय करता येणार आहे, तर सहज घ्या सर काढून, एक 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 क्लिपा त्या ठिकाणावर आणायच्यात आणि आपल्याला सर्वच क्लिपा काढायच्यात. हे टोटल असतात 12 नोज असतात. तर 12 नोज आपल्याला पूर्ण काढायचे एक. आणि जो आता हे शेवटचा नोज असणार आहे त्या शेवटच्या नोज वरती आपल्याला 6 नंबरची प्लेट बसवायची. एक कशी बसवायची मी दाखवतो तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, हे पूर्ण निघले, आता फक्त एकच राहिलं. तर याला पण 2 स्क्रू असतात. आता आपल्याला हे काढायचंय, हे काढून या जागेवर आपल्याला हे 6 नंबरची प्लेट बसवायची. पाठीमागे पलीकडे. आता हे आपण काढून घ्यायलो आणि हे बघा, हे सोबत आलेल्या क्लिपमध्ये 6 नंबरची प्लेट आहे. ही 6 नंबरची प्लेट आपल्याला त्या जागेवर बसवायची. आणि मित्रांनो एक काळजी घ्यायची आपल्याला. आता हे आपण क्लिप नोज काढलं, हे नोज काढलं की याचं अंतर आपल्याला कमी जास्त होऊ द्यायचं नाही. याचं अंतर कमी जास्त झालं की मग परत आपल्याला थोडा त्रास देणार आहे ते बसवायला. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, हे एकदा ना एकदम क्लिअर धरायचंय, हलू द्यायचं नाही. मग त्याच बरोबरीवरती आपल्याला 6 नंबरची दुसरी प्लेट बसवायची. मागे सरकवून घ्या, सरका मागे. हा, आता हे एकदम बरोबर त्या ठिकाणीच राहिलं मित्रांनो. आता हे आपल्याला 6 नंबर प्लेट आहे ना, ते त्या जागेवर बसवायचे. प्लेट कशी बसवते ते पाहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं 2 नट हे आहेत मित्रांनो, चेक करा. आता जे स्क्रू काढलेत आपण त्या स्क्रूची जागा आहे तिथं. आता ते 2 स्क्रू लावून घ्यायचेत आपल्याला. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु तुम्ही पूर्ण बघितला तर तुमच्या लक्षात येणार आहे की आपल्याला 6 इंचावरून 8 इंच, 8 इंचावरून 9 इंच, 9 इंचावरून 12 इंच कसं करता येणार आहे. एकदम सोपं आहे, असं काही त्याला जास्त लॉजिक लावायची गरजच नाहीये. तुम्ही एकदा बघितलं की पूर्ण लक्षात येणारच आहे तुमच्या. आता हे बसलं. आता काय झालं विषय, आता आपल्याला त्या ठिकाणी हे एक प्लेट बसवली, हे एक प्लेट बसवली की आपल्याला नोज बसवायचा आहे. आता ऑलरेडी नोज तर आपण बसवला होता. आता आपल्याला ह्या नोजच्या खाली काय बसवावं लागणार आहे, एक प्लेट बसवावी लागणार आहे. ती प्लेट मी त्यांना देतो. आता हे चाळून चाळून आपल्याला खाली घ्यायची, त्या ठिकाणावर आणायची. हे पहा आपण काय करत आहोत.
हे चाळून चाळून आपल्याला ह्या ठिकाणी आणले आपण. आता आपल्याला दुसरा नोज बसवायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी खाच असते, हे तुम्हाला लक्षात राहू द्या की या खाचीमध्ये इथं या खाचीमध्ये आपल्याला हे बसवून खाली दाबून असं खाली सरकवून घ्यायचं आहे. खाचीमध्ये बसलं की ऑटोमॅटिक ते बसून जाते, काहीच अडचण नाही. एक ही एक ती असं करून आपल्याला 6 इंचाचं 12 इंच होऊन जाणार आहे. आता नंतर मधून दाखवतो.
पूर्णच बसवायचं.
हे बघा मित्रांनो, आता आपली मशीन पूर्ण तयार झालेली आहे. हा विषय काय असतो, आता 6 आपले टोटल 12 नोज होते पहिले 6 इंचाचे. आता 12 नोज होते तर आपल्याला 6 इंचाचे केल्यावरती 6च नोज राहणार आहेत. तर आपण हे नोज मोजू, 1 2 3 4 5 आणि 6 असे टोटल 6 नोज आहेत. तर 6 नोज आले तर 6 इंचावर मशीन झाली आपली. आता शेवटीचं जे आपण नोज बसवला आहे त्या ठिकाणी इथं 2 स्क्रू, आपण जे सुरुवात स्टार्टिंगला 2 स्क्रू काढले होते ते 2 स्क्रू आपल्याला या ठिकाणी बसवून घ्यायचे. त्या ठिकाणी ते 2 स्क्रू बसवले की आपली मशीन ओके झाली. आता हे बी आपलं पडणार आहे टोटल 12 इंचावरती. 12 इंच म्हणजे 1 फुटावर. मग आपल्याला कापूस किंवा कापूसच आपण 18 इंच, 12 इंच, 15 इंच या ह्याच्यावरती करत असतो. तर या पद्धतीनं तुम्हाला जर 12 इंच, 6 इंचापासून 12 इंच किंवा 9 इंच करायला समजत नसेल तर हा व्हिडिओ पहा तुम्ही, म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shradha Agency Murud या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे ते व्हिडिओ तुम्हाला दिसून येतील. धन्यवाद मित्रांनो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.